पण होता हा. जे दुसऱ्याचे घरं जाळतात, दुसऱ्याची बाई पळून नेतात, जे दुसऱ्याचे मुलं मारतात, गो हत्या करतात, ब्राह्मण हत्या करतात, हे आतताई आहेत, त्यांना मारलंच पाहिजे महाराज. हा, छत्रपती शिवरायांच्या समोर एक जण गाय कापित होता, त्यांच्या हातात तलवारच होती महाराज. गाय कापण्याकरिता त्यानं तलवार वर केली, तो हातच त्याचा कापून टाकला डायरेक्ट. हे नाही सांगत चरित्र सांगताना लोक. हा, त्यांना काय वाटत असेल काय माहिती कमीपणा हे सांगायला. ते रायरेश्वरावर रक्ताचा अभिषेक केला ते नाही सांगत महाराज, त्यांना तो बुरसटपणा आणि बावळटपणा वाटतो. भगवती जगदंबा प्रत्यक्ष प्रगट होऊन त्यांनी संकेत देत होती, तिने भवानी तलवार अशा पद्धतीने दिली. हा, हे नाही लोकांच्या समोर सांगत, ते म्हणतात ही अंधश्रद्धा आहे. मना बाबांना तो तुमच्या वाट्याला आला, त्याला आम्ही काय करावं? अनुभवाचा मुद्दा आहे तो. छत्रपती शिवरायांना भगवती स्वतः संकेत देत होती, त्यांच्यामध्ये भगवतीचा प्रत्यक्ष संचार होत होता. काही दिव्य कार्य जर व्हायचे असतील तर भगवती प्रत्यक्ष प्रगट होते आणि प्रगट होऊन त्यांनी संकेत देते. लोकांना आता कळत नाही, ते दिव्य कार्य झाल्यानंतर त्यांनी कळणार. हा महत्वाचा विचार लोकांचा स्वभावच असतो. मग ती संकेत देते महाराज. हा, तसं त्यांनी महाराज दिव्यत्व आहे. आतताई वधारणा, आतताई मारलाच पाहिजे. त्याचा हातच तोडून टाकला छत्रपतींनी. का तोडला? आतताई आहे म्हणून. इथं भगवंताने सांगितलं आतताई मारला पाहिजे, ब्राह्मणाला मारू नकोस. मग काय करायचं? दोन्ही पण आहे. मग युक्ती केली, संधी साधली. ब्राह्मणाचा अपमान हाच ब्राह्मणाचा मृत्यू असतो. ब्राह्मणाला अपमान मृत्यूसारखा वाटतो, म्हणून त्यांनी महाराज त्याचा जर अपमान केला तर त्याचं मरण आल्यासारखं त्याला वाटतं. मग चुकूनही ब्राह्मणाचा अपमान करत जाऊ नये, महत्वाची गोष्ट आहे. त्याला फार वाईट, फार वेदना होतात. जास्त संवेदनशील असतो ब्राह्मण, मग त्याचा जर अपमान केला की त्याला फार भयंकर वेदना होतात. त्याच्या कपाळावर एक मणी होता, मणी तो काढून घेतला. त्याच्या डोक्यावरची शेंडी कापून टाकली. ही शिखा फार महत्वाची असते. कर्मकांड करायच्या वेळेला शिखा जास्त गरजेची असते. जर शिखा सूत्र नसेल आणि यज्ञ करायला बसला आणि किती आहुत्या टाकल्या तरी देव आहुत्या घेत नाहीत महाराज त्याच्या. बरोबर आहे ना? शिखा महत्वाचीच असते, सूत्र महत्वाचं असतं. म्हणजे कर्म करण्याकरिता गरजेची शेंडी आहे ना, ती शेंडी कापून टाकली. पाच शेंड्या काढल्या पाच बाजूला. इतका मारला महाराज, बेदम, फक्त मरायचा शिल्लक ठेवला आणि जिवंत सोडून दिला. रस्त्यानं चालायला लागला, हसत होता निर्लज्जासारखा हसत होता. कोणीतरी विचारलं का हसतोस? मला मार तर दिलाय, फक्त जखमा झालेत ना, माझ्या जखमा भरून येतील म्हणला. हा, पण बदला घेतला. कशाचा बदला घेतला? म्हणले या पांडवांनी माझ्या वडिलांना कट कारस्थान करून मारलं, द्रोणाचार्यांना, हा ते त्यांचे गुरु असून सुद्धा मारलं, त्याचा बदला घेतला म्हणला. पण बदला घेण्याकरिता उद्योग झाला होता. कोणीतरी म्हणलं मूर्खा, काय बदला घेतलास? म्हणे पांडवांची मुलं मारून टाकले. अरे पांडवांची मुलं मारले म्हणजे काय पांडवांचा वंश त्यांनी संपेल का? तुम्ही त्यांनी फाईट फार त्यांनी वाईट असणाऱ्या प्रवृत्तीनं आणि अभिमन्यूला मारून टाकलं, चक्रव्यूह केलं, त्याच्यामध्ये त्याला अडकवलं. धर्मनीती काय सांगते? चक्रव्यूहामध्ये त्यांनी अडकलेला जो शत्रू असतो ना त्याला बंदी करायचं असतं, त्याला जिवेच मारायचं नसतं. तुम्ही जिवेच मारून टाकला, तुमचा अपराध नव्हता का? द्रोणाचार्य कुठे गेले होते त्यावेळेला? म्हणून तर पांडवांना आज्ञा दिली भगवंतांना द्रोणाचार्यांना मारण्याची, हे तुला कळत नाही. ज्या वेळेला तुम्ही अभिमन्यूला मारलं त्याच वेळेला त्याची पत्नी गर्भवती होती, तिचं नाव उत्तरा आहे, ती आता प्रसूत व्हायची वेळ आली असेल. आणि तू काय सांगतोस की मी वंश त्यांनी संपवला आणि बदला घेतला. त्याला फार आनंद झाला होता पांडवांची मुलं मारल्याचा, पण त्याचा सगळा तो ओसरून गेला महाराज, त्याचा चेहराच पडला बरोबर. मग त्याला परत बदल्याची आग पोटामध्ये उफाळून आली. उत्तरा गर्भवती आहे आणि तिला त्यांनी संतती होणार आहे असं ऐकल्याबरोबर त्यांनी त्याला फार वेदना व्हायला लागल्या. त्याच्या कपाळावरचा मणी काढून घेतला होता, निस्तेज झालेला होता. तो विचारातच पडला. इकडे दुर्योधन मारला गेला, पांडवांचा विजय झाला. दुःख तर फार सहन करावं लागलं, पण विजयश्री प्राप्त झाली. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरा तत्र श्रीर विजयोर भूतिर ध्रुवा नितिर्मतिर्मम, संजयानं जसं सांगितलं असं त्यांनी महाराज विजयश्री पांडवांना प्राप्त झाली. सगळं काही मिळालं, पांडवांचं राज्य आलं, धर्मराज राजा झाला आणि सगळं राज्य त्यांनी पांडवांना देऊन परमात्म्याने विचार केला, बस आता किती दिवस राहायचं पांडवांच्या घरी. पण द्वारकेचा राणा पांडवा घरी पांडवांच्या घरी राहायला आला होता. तो परमात्मा पांडवांचं राज्य देऊन आपल्या स्थानावर जाण्याकरिता निघाला. तुम्हाला जातो आता, भगवान जाण्याकरिता निघाला, रथात बसणार आहे, एक पाय त्याला रथात ठेवायचा आहे. इतक्यात त्यांनी महाराज उत्तरा धावत आली. या उत्तरेच्या गर्भावर अश्वत्थाम्यानं ब्रह्मास्त्र सोडलं होतं, गर्भ मारून टाकण्याकरता, म्हणजे बाळ जन्माला यायच्या आधीच मारायचं होतं त्याला. मग ब्रह्मास्त्राचा प्रयोग अशा पद्धतीने तिच्या गर्भावर केला. भयंकर वेदना होऊ लागल्या, सगळं तिचं सर्वांग त्यांनी जळू लागलं. जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बाप, अशी अवस्था तिची झाली. धावतच भगवंताच्या दिशेनं पळू लागली. पाही पाही महायोगीन देव देव जगतपते, नान्यन त्वदहेत त्वद्भयेत पश्यत यत्र मृत्यू परस्परम. धाव देवा. गर्भवती असणारी उत्तरा भगवंताच्या दिशेनं पळू लागली. तिच्या पोटामध्ये फार वेदना होत होत्या. त्यानं अस्त्र सोडलं होतं पोटावर गर्भ मारण्याकरता. देवाने एक पाय रथात ठेवलेला मागं घेतला. कोण आरडाओरडा करतं पाहिलं, उत्तरा होती.
भगवान तिच्याकडे पाहू लागले. सोळाच वर्षाची होती उत्तरा, अतिशय सुंदर आहे, तेजस्वी आहे, पण आवेळी त्यांनी वैधव्य प्राप्त झालं होतं, पती मरण पावला होता. अतिशय कोमल आहे, भगवंताची भक्त आहे, अनन्य आहे महाराज. तिला जेव्हा वेदना व्हायला लागल्या ना त्यावेळेला दुसरं कोणी आठवलं नाही. तिचे शूरवीर पाच सासरे होते महाराज, पांडवांसारखे. एवढे बाकीचे सगळे लोक होते, आई बाप भाऊ बहीण कोणी आठवलं नाही. तिला एक देव आठवला फक्त. त्या देवाला हाक मारू लागली. जशी द्रौपदी आहे ना तशीच आहे महाराज ही सुद्धा उत्तरा. द्रौपदी सुद्धा भगवंताचा धावा करीत होती महाराज. कृष्ण कृष्ण महाबाहो भक्तानामा भयंकर, भक्तांचा सांभाळ करणारे हे भगवंत धाव कुठे गेलास? तशी उत्तरा भगवंताचा धावा करते आहे. भगवान रथात बस बसण्याकरिता तयार आहे, थांबला, तिच्याकडे पाहू लागला. उत्तरे काय झालं? देवा फार वेदना होत आहेत माझ्या उदरामध्ये, माझा जीव जाऊ जात जाऊ पाहतोय, मी मरणार आहे अशी अवस्था निर्माण झाली, मला वाचवा देवा, जीवदान द्या. देवाला वा उत्तरे, जगण्याकरिता एवढा अट्टहास, जगण्याकरिता. ज्या स्त्रीचा पती मरण पावलेला आहे तिनं जगण्याकरिता एवढा अट्टहास करावा, कोणाकरिता जगायचंय आणि कशाकरिता जगायचंय? जगण्याकरिता अट्टहास करतेस. उत्तरा गंभीर झाली. देवा तुझं म्हणणं बरोबर आहे, माझा पती मरण पावला, खरं सांगते म्हणले, ज्या दिवशी माझा पती मरण पावला त्याच दिवशी उत्तरा मरण पावली, माझं जीवन त्याच दिवशी संपून गेलं. मग तुझं जीवन जर त्याच दिवशी संपलं तर आज जगण्याकरिता का अट्टहास करतेस? तिने सांगितलं मला जगण्याचा हव्यास नाही, माझ्या उदरामध्ये त्यांनी जे बाळ आहे, जो गर्भ आहे तो पांडवांचा वंश आहे, मला पांडवांचा वंश वाचवायचा आहे म्हणून मी तुमच्या समोर अट्टहास करते आहे, माझ्या जीवनाकरिता भीक मागत नाही. भगवंताला त्यांनी कळालं महाराज, तिचं योग्य असणारं उत्तर भगवंतानं ऐकलं. आता पुढचं बोलायला लागला, म्हणला उत्तर आहे तुझं म्हणणं खरं आहे, पण माझा स्वभाव असा आहे, मी घेशी तेव्हा देशी, ऐसा अससी उदार, काहीतरी घेतो भक्तांकडून तेव्हाच काहीतरी देतो. द्रौपदीनं भगवंताच्या हाताला बोटाला आणि कापलं होतं म्हणून त्यांनी स्वतःचा पितांबर फाडून त्याची चिंधी बांधली होती. हा, हरीच्या बोटाला चिंधी बांधली आहे की नाही, ती चिंधी तिनं त्यांनी बांधली, स्वतःचं पितांबर फाडून बांधलं म्हणून हा तेवढं दिलं म्हणून काय केलं, वस्त्र अवतार धारण केलं आणि तिचं संरक्षण केलं. एक भाजीचं पान खाल्लं ताटलीला चिकटलेलं, अक्षय पात्र होतं ना तिच्याकडं. दुर्वासा ऋषी परीक्षा घेण्याकरिता आले होते आणि सूर्यास्त व्हायला लागला होता. सूर्यास्तानंतर त्या पात्रात काही तयार होत नव्हतं. मग आता भगवंताचं स्मरण केलं, भगवान आले. आले तर म्हणले हे बघ मला फार भूक लागली, काही खायला दे. आता तोच प्रश्न पडला, मग खायला काहीच नाही, दुर्वासाला द्यायला काय नाही, तुला कुठून देऊ? मग ती पा थाळी उलटी पालटी करून पाहिले, एक भाजीचं पान चिकटलं होतं, ते त्याला खायला दिलं. ते भाजीचं पान खाल्लं आणि संतुष्ट झाला. मग तिच्यावरचं संकट अशा पद्धतीने घालवलं.
पण खावंच लागलं ना भाजीचं पान. ते भाजीचं पान खाल्लं मग संतुष्ट झाले. घेशी तेव्हा देशी, ऐसा अशाशी उदार. माझा स्वभावच असा आहे, देव म्हणला काहीतरी द्यावं लागेल तर मी तुला आरोग्य देईन, तर मी तुला निरामय अवस्था प्राप्त, काहीतरी दे मग मी तुला देईन. काय देऊ देवा, माझ्याकडे काय देण्यासारखं? आणि ही काय घेण्याची आणि देण्याची वेळ हवंय. माझा जीव जाऊ पाहतोय, माझ्या सर्वांगात त्यांनी वेदना होतं, तू म्हणतो काहीतरी त्यांनी दे मग मी तुला आरोग्य देईन. काय देऊ, माग तुला काय पाहिजे? माझ्या पात्रतेनुसार, योग्यतेनुसार, माझ्या कुवतीनुसार मला जे देता येईल ते नक्की देईन देवा. असं म्हणल्यानंतर भगवान पुन्हा परीक्षा पाहतोय, बघ बरं उत्तर आहे, खरंच द्यावं लागेल. हो देईन म्हणे देवा, माग तर तू बघ, परत नाही म्हणायचं नाही, परत परत म्हणायला लागला, नक्की देईन म्हणलं देवा. मग काय मागितलं माहिती आहे का ना? तर मला उत्तर जर खरंच देणार असशील तर मला तुझं मातृत्व दे, तू माझी आई हो, माझी आई हो, तुझ्या उदरामध्ये मला प्रवेश करायला जागा दे. तुझ्या गर्भाचं संरक्षण करायचंय ना, मला तुझ्या उदरामध्ये प्रवेश केला पाहिजे, मला तुझ्या उदरात पोटामध्ये प्रवेश करायला जागा दे, तू माझी आई हो. असं म्हणल्यानंतर त्याने उत्तरा गहिवरली महाराज, गदगद झाली, हृदय भरून आलं, कंठ दाटून आला, डोळे त्यांनी महाराज घळघळा अश्रुपात करू लागले. भगवंता तुझं स्वागत आहे रे देवा. काही काही पवित्र कूस असेल नाही तिची, जगाचा मालक तिच्या समोर विनंती करतोय, तू माझी आई हो, मला तुझ्या उदरात त्यांनी प्रवेश करण्याकरिता जागा दे. स्वागत आहे देवा, तुमचं स्वागत आहे. अशी स्थिती तिची निर्माण झाली महाराज. भगवंतानं सुद्धा सूक्ष्म रूप धारण केलं, तिच्या श्वासातून प्रवेश केला उदरापर्यंत आणि तिच्या गर्भात प्रवेश करून अंगुष्ठ प्रमाण रूप धारण केलं. शंख चक्र गदा पद्म हातामध्ये धारण केले. तिच्या गर्भाभोवती भगवान प्रदक्षिणा करू लाग करू लागला. आता ब्रह्मास्त्र आलं, ब्रह्मास्त्रानं चतुर्भुज असणारा देव पाहिला. ब्रह्मास्त्र म्हणजे ब्रह्मदेवाचा अस्त्र. माझा भगवान ब्रह्मदेवाचा बाप आहे महाराज. आता बापाला पाहिल्यावर मुलांना नमस्कार करायला पाहिजे. या नियमानुसार ब्रह्मदेवानं भगवंताला नमस्कार केला आणि ब्रह्मास्त्र परत फिरलं. उत्तरेचा दाह शांत झाला, फार समाधान तिला वाटायला लागलं. बाहेर उभा राहून विचारित होता, उत्तरे कसं काय बरं वाटतंय ना? आणि आतमध्ये जाऊन संरक्षण करत होता. कोणालाच कळालं नाही महाराज. तिच्या वेदना शांत झाल्या, तिचा दाह शांत झाला, सगळं काय व्यवस्थित झालं. बाहेरून विचारपूस करत होता आणि आतून संरक्षण करत होता. कुंतीला कळालं महाराज. कुंतीनं भगवंताला पाहिलं, हात जोडले महाराज, देवा तुझं काय वर्णन करून सांगू. नमस्ते पुरुषम त्वाद्यम ईश्वरम प्रकृते परम अलक्षम सर्वभूतानाम अंतर्बहिरवस्थितम.
देवा मला माहिती आहे हे सगळं तूच करतोस, तिच्या उदरामध्ये जाऊन संरक्षण पण तूच करतोस आणि बाहेर उभा राहून पुन्हा तिची सांत्वना पण तूच करतो, दोन्ही कामं तूच करतोस. तू सामान्य नाही, तू ईश्वर आहेस, तू भगवान आहेस, तू खरंच भगवान आहेस. देव म्हणला आत्या जास्त वाढू नकोस, आता साडेनऊ वाजून गेलेले आहेत. हा मग तू त्यांनी भगवान आहे भगवान आहे म्हणत बसशील, हा मी तुझा भाचा आहे, भगवान वगैरे काही नाही, हा तू खरंच भगवान आहेस. भगवंतानं पांडवांकडे पाहिलं, सांगा ना तुम्ही तरी आत्याला, ती मला भगवान म्हणते. पांडव पण म्हणले नाही तू खरंच भगवान आहेस. आता देवाही म्हणायला लागला ठीक आहे तुम्ही म्हणता ना मी भगवान आहे, मग भगवान. मग भगवान काय करतो माहिती आहे? भग शब्दाचा अर्थ तो गुण, ऐका, यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, साही गुणवरे वसती जेत, म्हणून तो भगवंतो. भगवान त्याला म्हणतात जो भक्तांचे सगळे मनोरथ पूर्ण करतो. मग मी जर भगवान आहे आणि तुम्ही माझे भक्त आहात तर मी तुमचं मनोरथ पूर्ण केलं पाहिजे. मी आता जाणार आहे माझ्या गावाला, तुम्हाला काय पाहिजे सांगा. धर्मराजाला विचारलं काय पाहिजे सांगा. धर्मराज म्हणला धर्म न दुसरा सत्य समाना आगम निगम पुराण बखाना, हा सत्य धर्म असाच कडेला जाऊ दे. भीमाकडे पाहिलं तुला काय पाहिजे सांग. तो मला खाता पिता देवा तुमचं स्मरण होऊ दे. त्याला खाणं पिणं फार प्रिय वाटत होतं, मग खाणं पिणं मागितलं आणि स्मरण पण मागितलं. अर्जुनाला मागितलं तुला काय पाहिजे, तो म्हणला रणांगणात मला उपदेश केला गुरु होऊन, हा गुरु शिष्यभाव असाच कडेला जाऊ दे. नकुल सहदेवाकडे पाहिलं तुम्हाला काय पाहिजे, ते म्हणले थोरल्या भावांची सेवा करता करता तुझं स्मरण होऊ दे. कोण मागेल थोरल्या भावाची सेवा? आणि पुन्हा सावत्र भाऊ होते, सख्खे नव्हते ते, माद्रीचे दोन मुलं होते नकुल सहदेव, आणि हे कुंतीचे तीन होते. आणि तरी थोरल्या भावांची सेवा, सावत्र भावांची सेवा मागितली. का बरं? धर्मराज, भीम, अर्जुन सुद्धा तसेच होते अधिकारी, सेवा करण्यासारखे होते, म्हणून त्यांची सेवा केली. नाही तर आपल्याकडे पण थोरल्या भावाला वाटतं धाकट्याने माझी सेवा करावी. अरे तू बापासारखा वाग ना त्याच्या, हा तू जर त्यांनी थोरला होऊन बापासारखा त्यांनी वागशील, त्याच्यावर फार प्रेम करशील, तो पण तुला प्रेम देईल ना. महत्वाची गोष्ट आहे. थोरला भाऊ हा बापाच्या जागेवर असतो आणि धाकटा भाऊ हा मुलासारखा असतो. पण थोरल्यानं त्यांनी धाकट्या भावावर मुलासारखं प्रेम करावं आणि धाकट्यानं त्यांनी थोरल्यावर बापासारखं प्रेम करावं, असा नियम असतो. म्हणून त्यांनी ते भाऊ सुद्धा नकुल सहदेवर तेवढं प्रेम करत होते, म्हणून थोरल्या भावांची सेवा मागितली. द्रौपदी विचारलं तुला काय पाहिजे, ते म्हणजे तू माझा सखा झालास, मला संकटातून सोडायला आलास, हा सख्खे भाऊ असाच कडेल जाऊ दे. आता सुभद्रेकडे पाहिलं तुला काय पाहिजे, सुभद्रा काही बोलेच ना. मग परत परत विचारलं सांग ना तुला काय पाहिजे. मग गदगद होऊन म्हणली कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरांते अद्यैव मे विशतु मानस राजहंस प्राण प्रयाण समये कफवात पित्तये कंठावरोधन विधो स्मरणम कुतस्ते. अंतकाल समयाला त्यांनी कफ वात पित्त उफाळून येतील, फार वेदना होतील, त्यावेळेला तुझं स्मरण होत नाही देवा. मला असं वरदान दे की अंतकाल समयाला माझ्या मनोरूपी कमळामध्ये तुझ्या चरणांचं मला स्मरण होईल, असं वरदान मागून घेतलं महाराज.
फार आनंद झाला कुंतीला, तिने टाळी वाजवली, वा सुभद्रे तुझ्यासारखं कोणीच मागितलं नाही. आता भगवान सु हा कुंतीला म्हणतोय आता तू माग, तुला काय पाहिजे. तिने पदरच पुढे केला, काय पाहिजे? ती म्हणली मला विपदा म्हणजे संकट दे, मला दुःख दे. दुःख काय मागायची वस्तू असते का? दुःख मागून घेतेस. हा, जीवनभर दुःख त्यांनी भोगलं. हा, एवढं दुःख त्यांनी कुंतीसारखं दुःख कोणी भोगलंच नाही महाराज. तरी दुःख मागितलं आणि संकट मागितले. का संकट मागतेस? हा, त्याचं कारण आहे महाराज. ती म्हणते विपद संतु न शाश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शनम यस्याद अपुनर्भव दर्शनम. हे कुंतीचं जीवन खरोखर त्यांनी महाराज वाखाणणी करण्यासारखंच आहे. हा, त्यांनी टाळी वाजवली ती बरोबर वाजवली महाराज. जीवनभर दुःख भोगलं, माहितीये तुम्हाला किती भोगलं? तिच्या वडिलाचं नाव होतं शूरसेन, तिचं नाव होतं पृथा. ती कुंती भोज राजाला दत्तक दिली होती. लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरवलं होतं, दत्तक गेली होती दुसऱ्या राजाकडं. मोठी झाली आणि लग्न करायचं ठरलं, रोग्याबरोबर लग्न लावून दिलं. पांडू रोग होता, त्याला रोग झालेला होता म्हणून त्याचं नाव पांडू होतं. त्याच्याशी लग्न केलं, त्यानं पण दुसरी बायको करून आली माद्री, सवतीबरोबर संसार करावा लागला. त्याला पण त्यांनी महाराज शाप प्राप्त झाला, काम भावनेनं पत्नीचा स्पर्श करशील तर मरशील. माद्रीचा स्पर्श केला आणि मरून गेला. आवेळी वैधव्य प्राप्त झालं. मग ते पाच मंत्र त्यांनी होते, त्या मंत्राच्या प्रभावानं पाच पांडव जन्माला आले, असं त्यांनी आहे. म्हणून त्यांनी अशीच अवस्था, जेव्हा जन्मभर दुःख भोगलं तरी दुःख मागतेस. ते म्हणले देवा हे दुःख चांगलं आहे, त्या दुःखामध्ये तुझी आठवण तरी होते. सुखात कुठं देवाची आठवण होते? सुख के माथे शील पडो जो हरि हृदय से जाय, बलिहारी है उस दुःख की जो पल पल याद दिलाय. म्हणून दुःख मागितलं, तो विषय त्यांनी बंद केला. आणि आता त्यांनी महाराज भगवान म्हणले मी गेलं पाहिजे आता, हा, मला निघायचंय. सगळेजण म्हणले देवा आजच्या दिवस नको जाऊ, हा, फार उशीर झाला, संध्याकाळ झाली, हा, आजच्या दिवस थांबा, उद्या जा. असं म्हणल्यावर सगळ्यांचं म्हणणं ऐकलं मला, ठीक आहे आजच्या दिवस मुक्काम करतो, उद्या जातो. हा, सगळ्याला प्रत्येकाला असं वाटलं की मी म्हणलो थांब म्हणूनच थांबला. तसं नाही, त्याचं थांबायचं कारण काय वेगळंच होतं महाराज. एक भक्त वाट पाहत होता आणि तो डोळ्यात प्राण आणून त्यांनी वाट पाहत होता, माझा भगवान मला भेटायला येईल. म्हणून त्या भक्ताला भेटायला जायचं होतं, त्याला भेटणं राहिलंच होतं. आणि म्हणून भगवान त्या भक्ताला भेटण्याकरिता थांबला. आता उद्या भगवान त्या भक्ताला भेटायला जातील आणि त्याचं दिव्य असणारं चरित्र आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळेल. म्हणून ते चरित्र आपण आता उद्या पाहू. आजची कथा इथेच विराम पावते आहे. यानंतर संयोजक सूचना सांगतील, त्यानंतर आरती होईल, मग आपण आपलं स्थान सोडायचं. एवढा वेळ आता रोज कथेला होणारच आहे, तुमच्या मनाची तयारी करून या. जास्त प्रसंग जर राहिले तर दहाच्या पुढे सुद्धा कथा जाऊ शकते. हा, हे पण त्यांनी मनाला समजून सांगा. हा, मी काय बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगत नाही, भगवंताचीच कथा, भगवंताचं चरित्र सांगतोय. ऐकण्यासारखं आहे, परत परत ऐकायला मिळत नाही.